आज आयुक्त कार्यालय या ठिकाणी माझा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषण मी हे तीन अवस्थ तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत म्हणा, तुळजापूर आणि धाराशिव जिल्ह्यातल्या, आणि त्याच्यापेक्षा जास्त अजून खूप काही गोष्टी आहेत जे येथील प्रशासन तुळजापूर पोलीस स्टेशन असेल किंवा नळदुर्ग पोलीस स्टेशन असेल किंवा येथील स्थानिक लेवलचे जे आमदार आणि खासदार आणि त्यांचे राजकीय नेत्यांचा जो चाललेला या ठिकाणचा तुळजापूर आणि धाराशिव जिल्ह्यातला जो भ्रष्टाचार चाललेला आहे तो मी या ठिकाणी आमरण उपोषणाच्या ह्याच्यातून आयुक्त कार्यालयासमोर बसलेला आहे आणि आज दुसरा दिवस आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर या ठिकाणी गेल्या आठ महिन्यापासून मी तुळजापूर तालुक्यातील पंचायत समितीच्या अंतर्गत गंधोरा या गावातील कोट्यावधी रुपयाचा झालेल्या भ्रष्टाचाराबाबत त्या ठिकाणी आमरण उपोषण केलेले आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना व प्रशासकीय अधिकाऱ्यांना व पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धाही पोलीस प्रशासन, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती झालेल्या घोटाळ्याला लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. का करतात आणि कशामुळे माहिती नाही, परंतु या ठिकाणी जो झालेला घोटाळा आहे त्या घोटाळा लपवण्यासाठी या ठिकाणचे पंचायत समितीचे जे अधिकारी आहेत, त्याचं नाव बघा, काय नाव सांगतो तुम्हाला मी, त्या अधिकाऱ्यानं वाघमारी वाघमारी आणि एक मिनिट हा तुम्हाला सांगतो, त्यांनी माझ्यावर काय केलेलं आहे माहिती आहे का? माझ्यावर अति हे केलेलं आहे, माझ्यावर हल्ला करून मला रस्त्यामध्ये अडवून बंदुकीने दाखवून तू जर ह्या प्रकरणामध्ये का पडा पडायलास म्हणून आणि तू अशा प्रकारचे अर्ज टाकून आम्हाला त्रास का देतोस म्हणून माझ्यावर जीवघेणे हल्ला केलेला आहे. आणि ह्यांचा मूळ सूत्रधार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? हा पंचायत समितीचा बसलेला गट विकास अधिकारी आहे, तो हे कार्य घडून आणतो आणि पंचायत समितीच्या मार्फत, ग्रामपंचायतीच्या मार्फत आज कोट्यावधीचा कोट्यावधी रुपयाचे भ्रष्टाचार चालू आहेत फक्त पैशाच्या देवाणघेवाणातून. आणि या अधिकाऱ्यांना कुणाचंही वचक नसल्यामुळे हे अधिकारी या शासनाचा पैसा लुटण्याचं काम करत आहेत. आणि ह्या ठिकाणचा जो कावळे नावाचा जो अधिकारी आहे तो म्हणतो मी आमदाराचा माणूस आहे, मी खासदाराचा माणूस आहे, म्हणून पंचायत समितीमध्ये आणि ग्रामपंचायतीच्या गंधोरा ग्रामपंचायतीमध्ये यांचा कोट्यावधीचा भ्रष्टाचार फक्त कागदपत्री लपवण्याचं काम चालू आहे. आणि दुसरं प्रकरण, ह्या प्रकरणाबाबत मी तुळजापूर पोलीस स्टेशन आणि नळदुर्ग पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली असता नळदुर्गच्या पोलीस स्टेशनला पाच लाखाची लाच दिली म्हणून असं पंचायत समितीचे हे अधिकारी सांगतात आणि ग्रामपंचायतीचे प सदस्य आणि तिथल्या सदस्यांनी डायरेक्टली लाच दिल्यामुळे तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल केले नाहीत म्हणून हे मला अधिकारी सांगतात. मग मला न्याय कधी मिळणार? मला न्याय मिळण्यासाठी मी या समोर या आयुक्त कार्यालयासमोर बसलोय. आणि तसंच प्रकरण दुसरं सांगायचं झालं तरी आहे तुळजापूर येथील प्रकरण. या ठिकाणचे तुळजापूरचे पोलीस स्टेशन आणि तुळजापूरचे पोलीस स्टेशनचे उपविभागीय अधिकारी यांचा तर भ्रष्टाचार एवढा बोकाळला आहे की सांगू नका तुम्ही. तुळजापूरच्या पावन नगरीमध्ये आई तुळजा भवानीचं हे महाराष्ट्राचं कुलदैवत असून या ठिकाणी दोन नंबरचे धंदे एवढे बोकाळे विचारू नका. या ठिकाणी पोलिसाची कुठलीच वचक नाही, कुठल्याच ह्याच्यावर झालेल्या गोष्टीवर कारवाई नाही, कारवाई होते फक्त सर्वसामान्य माणसावर. या ठिकाणी दोन नंबरच्या धंद्यांच्या मार्फत आणि या इथल्या चालवणाऱ्या लोकांकडून या पोलीस स्टेशनला हप्ते वसुली चालू आहे, मोठ्या प्रमाणात हप्ते वसुली आणि खंडणी चालू आहे. त्यामुळे यांच्यावर कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल नाही आहेत. सव्वीस अकराला या ठिकाणी बघा दिलेल्या ह्याच्याप्रमाणे गुन्हा नंबर पाचशे एक चोवीस रोजी या ठिकाणी साडेपाच किलो गांजा पकडलेला आहे तुळजापूर पोलीस स्टेशननं. त्यांच्या आवारात आणि पोलीस स्टेशनच्या भागामध्ये झालेली पूर्ण रितसर पद्धतीची झालेली कारवाईची डिटेल मी मागितली, फुटेज मागितले, परंतु दिलेले नाही. नंतर सहा बाराला या ठिकाणी चोवीस सहा बारा रोजी कलम चोवीस नुसार गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यावर अद्यापपर्यंत कारवाई नाही. एका स्त्रीवर, एका मुलीवर बर बर दिवसा ढवळ्या बलात्कार करण्यात आलेले आहेत आणि पुन्हा एकवीस बारा दोन हजार चोवीस ला झालेल्या लैंगिक लैंगिक अत्याचाराबाबत गुन्हा दाखल झालेला आहे, पण कारवाईला कारवाई तर झालेलीच नाही. अहो गुन्हेगार गेले कुठं? पोलिसांची या ठिकाणी खंडणीच्या यांच्या पैशाच्या मागणीच्या स्वरूपात पैसे प्राप्त झाले त्यांना, म्हणून सर्वसामान्य या गुन्हेगान्या या गुन्हेगारावर गुन्हे दाखल करत नाहीत. पुन्हा चार दहा दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या तक्रारीनुसार अर्जदार आहेत कोण माहिती आहे का? अर्जुन रामचंद्र कदम राहणार यांनी दिलेल्या अर्जानुसार डॉक्टर रमेश लबडे यांच्यावर अल्पवयीन म्हणजे सोळा वर्षाच्या मुलीला गुंगीचे औषध देऊन तिच्यावर बलात्कार केलाय. अहो लॉज सगट पेपरला नाव दाखल झाली आहेत. प्रत्येक प्रत्येक गोष्टीच्या पत्रकार या ठिकाणचे जे सामाजिक पत्रकार आहेत ते काम करतात, परंतु या ठिकाणचे पोलीस डिपार्टमेंट आहेत ते कुठल्याही प्रकारचं काम करत नाहीत, काच करत नाहीत. मग ज्या डॉक्टर रमेश लबडे यांनी ज्या पुरीवर बलात्कार केला तो डॉक्टर अजून फरार आहे, त्याला अटक का नाही? त्याला अटक करा, का अटक होत नाहीये? पुन्हा नंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगतो, तुळजा भवानी हे कुलदैवत अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराजाचं कुलदैवत आहे. या तुळजा भवानीच्या मंदिराच्या आजूबाजूला गेल्या दहा वर्षापासून, गेल्या पंधरा वर्षापासून वेश्या व्यवसाय एवढा वाढलाय. हा वेश्या व्यवसाय पोलीस पोलिसांच्या आशीर्वादामुळेच वाढलाय. आजूबाजूला मंदिराच्या लोकांना येताना जाताना स्त्रियांना त्याचा किती किती त्याचा किती हे हे होतोय, त्याचा परिणाम किती होतोय. स्त्रियांना आज मान खाली घालून जावं लागतात. या पर परदे पर आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून लातूर सारख्या सोलापूर सारख्या मोठ्या सिटीमधून येऊन याच ठिकाणी या स्त्रिया वेश्या व्यवसाय बिंदास करायलेत. मग ह्यांना ह्यांच्याकडून हप्ते वसुली केले जाते, त्यांच्यावर कुठल्याही कारवाई केल्या जात नाहीत. मी गेल्या सहा महिन्यापासून पोलीस स्टेशनला अर्ज दिलेले आहेत त्याच्यानुसार एखादी कारवाई केली जाते आणि त्यांना सोडून दिले जातं. बस स्टँडच्या आवारात, आजूबाजूच्या तुळजापूरच्या आवारात, या तुळजापूर परिसरातील आजूबाजूतील आजूबाजू शहरातील रोड रोमिओ मुलींची छेडछाड करतात. शाळा सुटली की त्यांना रस्त्यात अडवतात, शाळा सुटली की त्यांना कॉलेजला ट्युशनला येताना रस्त्यात अडवतात. मग पोलीस प्रशासन काय करते? अहो बस स्टँडच्या आवारामध्ये गेल्या महिन्यात, बस स्टँडच्या परिसरामध्ये गेल्या महिन्यात पन्नास तोळे सोने चोरी झालेले, पन्नास तोळे, एका महिलेचं पंचवीस तोळे सोनं चोरी झालेले. मग पोलीस प्रशासन झोपतंय का? अहो रोज सर्वसामान्य लोक या प्रशासनाच्या या प्रशासनाच्या आशीर्वादाने या चोरी करणाऱ्या लोकांना पकडत नाही म्हणून गोरगरीब लोक या ठिकाणी मंदिर मंदिराला दर्शन करायला येतात. रोज लोकांचे सोनं चोरल्या जाते, पाकिट चोरलं जाते. मग पोलीस प्रशासनाची कारवाई काय? मग मला वाटतं या विभागीय आयुक्तासमोर या ठिकाणी मी बसलोय, तर या विभागीय आयुक्तांनी या पोलीस प्रशासनाला जाब विचारावा आणि या ठिकाणी काम करणारे पोलीस, पोलीस निरीक्षक, पोलीस उपायुक्त, पोलीस विभागीय आणि एस पी यांना जाब विचारावा. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या ठिकाणी महाराष्ट्रात महाराष्ट्राची कुलदैवत आई तुळजाभवानी बसली, या ठिकाणी बसणारे आमदार खासदार झोपलेत की काय? तुम्हाला माझ्याविषयी ऑब्जेक्शन मला माहिती आहे, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले तुम्ही. ह्याच्या आधी बी मी पंचावन्न दिवसाची जेल करून आलो. अहो माझा खोटा गुन्हा दाखल करून तुम्ही दोन महिन्यात चार्जशीट दाखल करू शकतात. माझ्यावर जे अन्याय झालेत या पोलीस प्रशासनाला मी दिलेल्या अर्जानुसार संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झालेत. तीन वर्षापासून त्यांचे चार्जशीट दाखल नाहीयेत. का दाखल नाहीयेत? का बरं आम्ही सर्वसामान्य माणसासाठी काम करतो म्हणून आमच्यावर अन्याय दाखल, आमच्यावर गुन्हे दाखल. मग आमचे चार्जशीट दोन महिन्यात कसे काय दाखल होते? हा मला प्रशासनाला विचारायचंय. मग माझ्यावरच अन्याय का? अहो माझ्या माझ्या परिवारासोबत जी घटना घडली आहे त्या गोष्टीच्या बाबत चौकात तिसरा अर्ज आहे. अहो माझ्यावर सुद्धा घडलेला आहे. माझ्यासारख्या माणसावर जर अशा प्रकारचे अन्याय घडत असतील तर या तुळजापूर शहरात, धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य लोकांवर किती अन्यायाचा अन्याय आणि अत्याचार होत असतील. मला फक्त एवढंच म्हणणे आहे, जोपर्यंत ह्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यावर, पोलीस अधिकाऱ्यावर, पंचायत समितीच्या या चोर अधिकाऱ्यावर, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर आणि या ठिकाणी जिल्हा परिषद या ठिकाणी बसलेले जे जिल्हा जिल्ह्याच्या लेवलला बसलेले अधिकारी का काम करत नाहीत, ह्यांना मला विचारणे. या ठिकाणी धाराशिव जिल्हाधि जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा विचारलं होतं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा आपली तीन वर्ष फक्त सत्ता भोगण्याचं काम केलेले आणि आपलं पद भोगून आता त्यांच्यावर कोणती वेळ आली त्यांनाच माहिती आहे. परंतु या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही. मी फक्त जोपर्यंत सर्वसामान्य माणसाला आणि पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यावर जोपर्यंत या ठिकाणी गुन्हे दाखल होत नाही आणि ह्यांना सेवेपासून निलंबित केले जात नाही, नळदुर्ग पोलीस स्टेशनचे सुद्धा पोलीस ह्याच्यामध्ये आहेत, लक्षात ठेवा. त्यांनी गंधोरा ठिकाणचं प्रकरण लपण्याचा आणि दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या दिलेल्या अर्जानुसार कुठल्याही प्रकारचे त्यांनी संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल केले नाहीत. जोपर्यंत ह्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत आणि ह्यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात येत नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण चालू राहणार आहे. माझं नाव वैजनाथ शामराव सुरवसे.